ज्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं त्यांच्यासाठी दोन ओळी. विश्ववनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, विश्ववनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, माय मातीला फुलाया बरसला पाऊस भाऊ. ते आले तर बरं वाटलं, नाही आले तर हे वाटतं. पाऊस प्रार्थनेचा आला अजून नाही, क्षितिजातल्या विजांचे डोळे भरून नाही. कारण अनेक घटना घडत असतात. एक म्हणजे लाडका भाऊ योजना आली आहे, लाडकी बहीण योजना आली आहे, शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. म्हणजे एकदा फरमान सोडलं की लोकांना आपल्या गोचीमध्ये आणण्यासाठी काय करावं लागतं, वेगवेगळं हे राहतं. तर महागाईच्या संदर्भात मी काही ओळी गाऊन दाखवतो, मग नंतर एक कविता. कांदे महाग झाले, झाल्या महाग डाळी, कांदे महाग झाले, झाल्या महाग डाळी, गोची करून गेली, गोची करून गेली, होळीमध्ये दिवाळी, कांदे महाग झाले. कांदे वलीत कांदे, डोंबे वलीत वांदे, डोंबे वलीत वांदे, रस्तेच दूर करती, रस्तेच पावसाळी, कांदे महाग झाले. आपलं म्हणजे नागपूर म्हणजे खड्डापूर होतं, जिकडे तिकडे खड्डे दिसतात. तर या संदर्भात एक कविता ऐकवतो. कवितेला शीर्षक आहे ज्यात करुणा आहे, त्या कवितेचं शीर्षक आहे आई. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. जगात जेव्हा आई नसते, उरले तेव्हा काहीच नसते, उरले तेव्हा काहीच नसते. पायही नव्हते तेव्हा आई कष्टकऱ्यांचे पायही नव्हते तेव्हा आई या वाटेचे पायच झाली. हातही नव्हते तेव्हा आई कष्टकऱ्यांचे हातच झाली. जीभही नव्हती तेव्हा आई अबोल हृदयी बोलच झाली. डोळे नव्हते तेव्हा आई सूर्यफुलांचे डोळे झाली. विशाल गगनी नसतानाही ती असण्याची जाणीव असते. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. सुंदर दिसते म्हणून कारे कळ्या फुलांची होते आई. कुरूप झाली म्हणून कारे सुखदुःखाची आई नाही. काळ्या गोऱ्या रंगरूपाने ठरते कारे प्रेमळ आई. ज्याची माया ममता करुण रसाची सागर बनते वर्षा आई. ज्याची त्याची आई म्हणजे डोळ्यांमधले पाणीच असते. कशी असली आई तरीही आपली आई आईच असते. जगात जेव्हा आई नसते उरले तेव्हा काहीच नसते. दही भाकरी आणत होती एकच आई आम्हा मुलांची. दुष्काळाला जीवन देते सागर आई. दुष्काळाला जीवन देते साक्षर आई निरक्षरांची. भल्या बुऱ्यांना न्यायच देते सम्यक आई मानवतेची. यशोधरेचा त्यागही असते सावित्रीची शिकवण असते. कशीही असली आई तरीही आपली आई आईच असते. जगात जेव्हा आई नसते उरले तेव्हा काहीच नसते. या कार्यक्रमाचे संचालन जे करणार होते प्रकाश दुलेवाले, मी यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नीलकांतजी ढोले करतील अशी मी त्यांना विनंती. नीलकांतजी फुलसंगे करतील अशी मी विनंती करतो. सॉरी, समोर भाऊ आलेले आहेत. मी भाऊंना विनंती करतो की मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं आणि यानंतर दुलेवाले सर त्यांचं संचालन करतील असं विनंती करतो. हे घेऊन याल, ते तुमचं आहे ना.